जय महाराष्ट्र सगळ्यांना. एक फार मोठी आणि फार दुःखाची घटना आपल्याकडे घडली. शिरपूर तालुक्यामध्ये विकासाचं गाणं वाजत जरी असलं तरी सर्वसामान्यांना आजपर्यंत न्याय भेटला नाही. सरकारी हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटल शिरपूरमध्ये नुकतीच एक घटना घडली. भाटपुरा येथील रमेश जाधव यांचा काही अपघातामुळे त्यांना डोक्याला फार जबर मार लागली आणि त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तात्काळ ॲडमिट करावं लागलं. त्या तात्काळ ॲडमिट केल्यानंतर तिथे सी टी स्कॅन केल्यानंतर त्यांच्या डोक्याला जबर मार लागल्याची पुष्टी डॉक्टरांनी केली आणि त्यांना तात्काळ इथून धुळ्याला रेफर करूयात असं सांगण्यात आलं. आणि सांगण्यात आल्यानंतर आम्ही ॲम्ब्युलन्सची सोय करून देतो असं डॉक्टरांनी सांगितल्यानंतरही त्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता ते रिपोर्ट आला आणि रिपोर्ट तिथून ते सहा साडेसहा सात वाजता तिथून हालणं अपेक्षित होतं, तरी ती व्यक्ती तिथे दुसऱ्या दिवशीही दुपारी बारा एक वाजेपर्यंत तिथेच पडून होती. एवढी दुरअवस्था त्या व्यक्तीची झाली. म्हणजेच एकीकडे फार प्रचंड विकास आपण दाखवायचा आणि एकीकडे सर्वसामान्यांना जगणं आणि मरण अगदी जवळचं झालं. म्हणजेच मरण एवढं सोपं झालं की तुम्हाला सांगू शकत नाही. त्या व्यक्तीची फार दुरअवस्था झाली. एवढं प्रचंड हाल झाल्यानंतर दुपारी एक दोन वाजता तिथे ॲम्ब्युलन्स आली आणि त्या ॲम्ब्युलन्समध्ये तुम्हाला ते फोटो कसे कोंबून तिथून नेलं गेलं तेही तुम्हाला फोटो मी दाखवेल. एवढी दुरअवस्था तिथे झाली. त्यानंतर मी तिथल्या डॉक्टरांशी आणि सगळ्यांचा जो की मला संविधान त्या न्याय हक्कासाठी संघर्ष करण्याची ताकद देतो त्या सगळ्यांचा समाचार घेतला. परंतु माझ्या सगळ्या शिरपूरवासियांना विनंती आहे की आपण असं किती दिवस हे सगळं सहन करणार आहे. पुढे काय घडलं, कसं घडलं ते सगळं त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघा. ज्या व्यक्ती एवढा गंभीर अवस्थेत आजारी आहे त्याला एकाच ॲम्ब्युलन्समध्ये तीन चार पेशंट सोबत बसायलाही जागा नाही.
त्या तो ॲम्ब्युलन्स बी बी वीस जीचा तो जयेश कोण आहे त्यालाही बोला, त्या त्याचे कान इकडून ओढू त्याला, त्याला बोला इकडे कोण आहे तो. पावरा सर. हा हा मग तो इकडे काय आहे? हा हा ही जबाबदारी कोणाची आहे? भले तुमचा रोल इथून संपला असेल पण तरी तुम्ही डॉक्टर म्हणून इथे जीव घेणं काम करताय की नाही? मग त्याला तुम्ही क्लॅरिटी दिली नाही. जर राहुल पावरा सरांना तो फोन करावा लागत असेल तर तो पेशंटला काय माहिती की अँब्युलन्स कोण बोलवणार आहे इकडे?
त्यांच्या फोनवरून केलं पण आपण.
सर, आम्ही एकदम रिस्पॉन्स सांगितलं त्या पेशंटला.
आणि तुम्ही त्या जयेशलाही बोलवा आणि या सगळ्या याचं जर नुकसानाची जबाबदारी तुम्हालाच घ्यावी लागेल. पावरा सर, ड्युटीला तुम्ही होते. हो. आणि तुम्ही ताई लक्षात घ्या, तुम्ही इथे जे नर्स बाहेर काम करतायत ना, लक्षात घ्या, तो परमेश्वर तर बघतोच आहे, पण कायद्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही हलगर्जीपणा आणि हे जे नोकरीला तुम्ही लांछन लावताय ना, लक्षात घ्या.
नाही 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 सर, मी तसं वागली नाही. प्राध्यापकाला प्राध्यापकाला सांगितलं सर. नाही सर.
आणि ज्याही तुम्हाला जर तो ॲटिट्यूड असेल की आम्ही इथे सरकारी नोकर आहोत, कायदा आहे, तर सर्वसामान्यांसाठी पण कायदा आहे, लक्षात घ्या.
दादा, मी तसं वागलंच नाही.
इथे सर्वसामान्यांची काही दुरावस्था केली ना तुम्ही इथून पुढे, तुमची गाठ डायरेक्ट सरळ माझ्याशी आहे.
जन्म.
तुम्ही अजून ओळखत नसाल. फक्त फुकटाचा पगार फुकटाचा पगार घेणं जर बंद केला ना तुम्ही, लक्षात घ्या. आणि मॅडम, तुम्ही सिनियर आहात, लक्षात घ्या, तुमच्या वार्डला तुम्ही इथे ड्युटीला होता, जर त्या व्यक्तीला काही झालं तर तुम्हाला रिस्पॉन्सिबल धरेल मी, लक्षात ठेवा. की एवढ्या वेळापर्यंत तो पेशंट इथे पडून आहे,
पडून म्हणजे ट्रीटमेंट चालू असताना पडून कसं होतं?
ट्रीटमेंट काहीच चालू नाही त्याचं, तसंच पडलेलं आहे, त्याचं काहीच ट्रीटमेंट झालं नाही मेल वॉर्ड मध्ये.
अरे असं कसं होणार?
काय होणार तुम्ही बघा.
विषय काय आहे? एक मिनिट,
दाखवा.
हा
विषय काय आहे? आता हा सेल
थांबा ना, मी तुम्हाला काय सांगितलं होतं, एकशे आठ जर येणं न येणं हे कोणाच्या हातात आहे? ते आमच्या अंडर आहे का?
नाही आहे, ऐका ऐका ऐका, एक मिनिट ऐकू घ्या.
नाही ते मला सांगा,
पेशंट
हा
राहुल सर स्वतः त्याच्या फोनवरून बोललेले आहेत या सगळ्या याच्यावर, मग तुमचा रोल नाही का त्या अँब्युलन्सला अप्रोच करणं?
हा हा मी काय म्हणतो, त्या जर स्वतः फोनवर बोलताय ना डॉक्टर, हा, त्यानंतर अँब्युलन्स नाही आली, पण पेशंटला असं कुठं तरी टाकून दिलंय का?
हा,
आम्ही हॉस्पिटलला ऍडमिट ठेवलेलं आहे ना.
नाही, पेशंट आहे, स्टेबल आहे. ऐका, नाही नाही, राठोड सर,
मला सांगा, तुम्ही धुळ्याला तुम्ही रेफर करायला एकदम इमर्जन्सी लावलं की नाही?
मी काय म्हणतोय हे बघा,
आपल्याकडे या सगळ्या गोष्टीला काही उपचार नाही असं राहुल सर मला बोलले. आपल्याला धुळ्याला पाठवणं आवश्यक आहे असं मला बोलले. मग आता इथून पुढे रोल कोणाचा आहे?
ऐका, मी जसं आरामात बोलतोय तुम्ही पण आरामात बोला.
मी पण आरामात बोलतो.
हा, मी तुम्हाला मी तुम्हाला एवढा सपोर्ट करतोय, तुम्ही जर असं बोलणार मला, मी पुढच्यापासून तुमचा एकही फोन रिसीव्ह करणार नाही, सांगून देतो.
सुनील पावरा नाही, पावरा नाही नाही मी तुमची नाही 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 तो तो नाही, तो तुम्ही माझ्या माणुसकीसाठी लक्षात घ्या.
हा
मी माझा व्यक्तिगत कामासाठी कधी फोन केलाय तुम्हाला?
हा माझ्या माझ्याकडे जर पेशंट ऍडमिट असेल तर त्या पेशंटला आम्ही असं सोडून देणार असं होणारच नाही कधी.
नाही, सोडून देणं आमचं ते
हा
ऐका राठोड सर,
तो म्हणणं नाही. माझं म्हणणं काय आहे, ज्या व्यक्तीचा एवढं सिरियस विषय असेल,
हा तुम्हाला मी काय सांगितलं होतं की एकशे आठ अँब्युलन्स हे आमच्या अंडर येतच नाही असं म्हटलं होतं की नाही तुम्हाला मी?
ऐकून घ्या सर.
नाही म्हटलं असेल, पण तरी तुम्ही
हा,
हा,
काय केलं मग त्या व्यक्तीचं? काय एवढं वेळ लावून त्याला काय केलं आता आपण काय केलं मला ते
ऐका राठोड सर, राठोड सर, राठोड, एक माझा एक मिनिट. हा,
तिकडे ट्रीटमेंट चालू नाही आहे का?
सांगा. काय ट्रीटमेंट आहे तुम्ही
आहे
त्याचे पेपर
बघा,
आहे, स्टेबल आहे, पेशंट स्टेबल आहे.
कुठे आहे दाखव मला. हा.
इथून रेफर केलेला आहे रात्री सरांनी, तो क्लोज केलेला आहे मॅटर.
ऐका ऐका, एक दोन मिनिट ऐका, ऐका सर.
हा
त्याच्यानंतर एकदम क्रिटिकल असतो. आता तुमच्याशी बोलण्याचा प्रश्न काय, ते नातेवाईकाला काउन्सिल करताना मी बोललो की रक्तस्राव आहे, हा टू एम आहे, पुढचा जरी तीन जरी एम एम झाला असता पेशंट आपलं थोडं काहीच नसतं.
हम्म हम्म
दहा एम एम जर असला त्याच्यानंतर आपण सप्टेंबर नाही करू शकतो. पण सरांनी काय म्हटलं, आपल्याकडे इन केस लागलं तर आपल्याकडे पेशंट नाही.
हम्म हम्म
हा, म्हणजे थोडक्यात थोडक्यात एका वाक्यात काय म्हणायचं, पेशंट ओके आहे, आपल्या एकशे आठच्या आपण लागल्यास बसवून घेऊया.
बरोबर. त्याला बसवा, बोलवा.
हा, नाही नाही.